नमस्कार मंडळी, शिवसेना उबाठा गटात नेमकं काय चाललंय याचं चित्र त्याच शिवसेनेचे नेते भास्कर जाधव यांनी सर्वांच्या समोर मांडलं. भास्कर जाधव हे रत्नागिरी येथील पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात बोलताना म्हणाले की शिवसेनेची जवळजवळ काँग्रेस झालेली आहे. हा उद्विग्न विचार भास्कर जाधव यांनी पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत मांडला, जी बैठक चार भिंतीच्या आड होती. आपल्या पक्षातील त्रुटी दाखवून देणं हे प्रत्येक नेत्याचं काम असतं आणि त्यातही पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत अशा त्रुटींवर चर्चा होणे अपेक्षित असतं आणि त्यानुसार भास्कर जाधव यांनी त्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना आरसा दाखवला की शिवसेनेची हळूहळू काँग्रेस होते. हे चुकीचं नव्हतं, कारण भास्कर जाधव यांचा जो आक्षेप होता तो आक्षेप पक्ष संघटना योग्य रीतीने काम करत नाहीये याच्याबद्दल आक्षेप होता आणि तो आक्षेप त्यांनी जाहीररित्या मांडला नव्हता. जाहीररित्या मांडला नव्हता, पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत तो त्या आक्षेप त्यांनी नोंदवला होता. याचा अर्थ स्पष्ट आहे की भास्कर जाधव यांना आपल्या पक्ष संघटनेमध्ये सुधारणा व्हावी, काहीतरी चांगलं व्हावं अशी अपेक्षा होती. पण मित्रांनो, त्यांच्या त्या भाषणाची क्लिप व्हायरल झाली. खरं म्हणजे चार भिंतीच्या आड हे भाषण झालं आणि अशा वेळेस त्या भाषणाची क्लिप व्हायरल होणं अपेक्षितच नव्हतं. पण त्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये असं कोणतरी होतं ज्यांना भास्कर जाधव खुपसत असावेत. भास्कर जाधव आपल्यामध्ये नको, उबाठामध्ये नको असं वाटत असावं आणि त्यांनी ती क्लिप व्हायरल केलेली असावी. थोडक्यात काय, तर उबाठा सेनेमध्ये आपल्याच नेत्यांना मान सन्मान नाही किंवा ते पुढे जाऊ नयेत म्हणून प्रयत्न केले जात आहेत का? मंडळी, त्याच भाषणात भास्कर जाधव यांनी सांगितलं की ते जुने जाणते शिवसैनिक आहेत, नेते आहेत, बाळासाहेबांच्या पठडीत तयार झालेले आहेत, त्यांच्या सूचनांकडे दुर्लक्ष केले जातं, त्या सूचना त्याचा इम्प्लिमेंटेशन होत नाही असं भास्कर जाधव स्वतः म्हणाले. हा त्यांचा आक्षेप होता आणि तो आक्षेप उबाठा सेना या पक्ष संघटना वाढीसाठी अतिशय महत्वाचा होता.
तसंच त्यांनी इतरही सूचना केल्या. शाखा प्रमुख, विभाग प्रमुखांचा कालावधी निश्चित व्हावा, जेणेकरून त्यांच्यात कामाची स्पर्धा होईल. या सगळ्या चांगल्या सूचना त्यांनी पक्ष संघटनेसाठी केल्या केल्या असताना भास्कर जाधव नको म्हणून ज्यांनी त्यांची क्लिप व्हायरल केली, खरं म्हणजे त्याच व्यक्ती उबाठा सेनेमध्ये पक्ष संघटनेला मारक आहेत, पक्ष संघटनेला मारक आहेत. आणि त्यातूनच हे स्पष्ट होतं की उबाठा सेनेमध्ये काहीही आलबेल नाहीये. विशेषतः जुन्या जाणत्या शिवसैनिकांना आता उबाठा सेनेमध्ये कोणतंही स्थान राहिलेलं नाहीये. भास्कर जाधव हे धडाडीचे कार्यकर्ते आहेत, त्यांचा अभ्यास चांगला असतो, ते विधिमंडळात बोलतात, चांगलं बोलतात, सत्ताधाऱ्यांना धारेवर धरतात, हे आपण वारंवार पाहिलेलं आहे. आणि भास्कर जाधव यांची सध्या उबाठा सेनेला गरजही आहे. अशा वेळेस भास्कर जाधव आपल्या अनुभवाचे बोल मांडतायत, त्यावेळेस त्यांच्या त्या अनुभवाच्या बोलावर कारवाई होणं गरजेचं होतं. पण उलट भास्कर जाधव यांच्यावरच कारवाई कशी होईल हे बघितलं गेलं आणि त्यामुळे स्वतः भास्कर जाधव हे उद्विग्न झाले तर नवल नाहीये. मंडळी, काही दिवसांपूर्वी राजन साळवी यांनी एक आरोप केला होता की निवडणुकीच्या काळामध्ये उबाठा सेनेच्या काही नेत्यांनी मला पाडण्यासाठी प्रयत्न केले. हा आरोप गंभीर होता, गंभीर आरोप होता, कारण अशा प्रकारे स्वतःच्याच पक्षामधून जर कोणी आपल्याच उमेदवाराला पाडण्याचा प्रयत्न करत असेल तर ती पक्ष संघटना अजून रसातळाला जाण्यापासून कोणीही वाचवू शकत नाही. आज त्याच त्याचाच पुरावा हा भास्कर जाधव यांच्याबद्दल मिळालेला आहे. भास्कर जाधव यांची व्हायरल झालेली क्लिप हा त्याचा पुरावा आहे. आपल्या संघटनेतल्या पक्ष नेत्यांना, त्यानंतर पदाधिकाऱ्यांना अशा प्रकारे जर टार्गेट केलं जात असेल तर हे उबाठा सेनेसाठी भयंकर आहे, भयंकर आहे. आताच उबाठा सेना ही नावापुरती राहिलेली आहे. विधानसभा निवडणुकीत उबाठा सेनेचं पानिपत झालेलं आहे.
दुसऱ्या बाजूला उबाठा सेना ज्या मवियामध्ये होती ती आघाडीही आता राहिलेली नाहीये. अशा वेळेस उबाठा सेनेचं भवितव्य काय असा प्रश्न खुद्द उबाठा सेनेतल्या कार्यकर्त्यांना, सैनिकांना सतावतोय आणि ते भवितव्य भास्कर जाधव यांच्या वतीने पुढे आलेलं आहे. ते भवितव्य आहे की हे जर पक्षाच्या नेत्याबद्दल असं होत असेल तर त्या संघटनेला कोणतंही भवितव्य नाही. भास्कर जाधव आपलेपणाने सांगतायत. भास्कर जाधव पक्ष संघटना वाढावी, उबाठा सेना वाढावी म्हणून सांगतायत, पण त्यांच्या त्या भाषणाचा वापर जर त्यांच्या विरोधात होणार असेल तर यामध्ये उद्धव ठाकरे यांनी स्वतः लक्ष घालणं आवश्यक आहे. स्वतः लक्ष घालणं आवश्यक आहे की उबाठा सेनेमध्ये आता जुन्या जाणत्या शिवसैनिकांना कोणताही कोणतंही स्थान नाही. जे काय होईल ते आदित्य ठाकरे यांची युवा सेनाच करेल, हे देखील यामधून पुढे येत आहे. हे देखील यामधून पुढे येत आहे आणि ते भास्कर जाधव यांच्यासारख्या नेत्यांना वेगळा विचार करायला नक्कीच प्रवृत्त करणार आहे. भास्कर जाधव म्हणाले नाहीत की मी अन्य पक्षात जाईन, मी पक्ष सोडेन, त्यांनी सांगितलं नाही. पण ज्या वेळेस पाणी डोक्यावर जातं त्यावेळेस जीव वाचवण्यासाठी धावपळ धावपळ करावी लागते मित्रांनो. आणि आज नेमकी तशी परिस्थिती उबाठा सेनेमध्ये येऊन ठेपलेली आहे. राजन साळवी आणि आता भास्कर जाधव. मंडळी, संघटना, पक्ष संघटना ही कोणाची बटीक नसते. त्या पक्ष संघटनेसाठी अनेकांनी आपलं आयुष्य दिलेलं असतं, सर्वस्वाची आहुती दिलेली असते. अशा वेळेस ती पक्ष संघटना उभी राहते आणि भवि सत्तेत येते. आज उबाठा सेना ही कोणत्या स्तराला गेलेली आहे हे भास्कर जाधव यांच्या या उदाहरणावरून दिसून येते. उद्धव ठाकरे यांनी यात वेळेच लक्ष घातलं तर ठीक आहे, नाहीतर मंडळी तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.